नमस्कार, मी Shekhar Chaudhari, new Poona bakery Manchar, Lakshmi road येथे. आज आपल्या इथे लाईट गेली आहे सकाळपासून, कसल्या प्रकारची पूर्वसूचना नाही, मेसेज नाही. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आमच्यासाठी सारख्या छोट्या ग्राहकांचं, म्हणजे जे या मेन MSCBचे युजर आहेत, आज हे पूर्ण केक आपण संपूर्ण पुढं पाहत आहे, आज संपूर्ण केक फेकण्याच्या लायक झालेला आहे. जवळजवळ हे आत्ता आपण जे आईस्क्रीम पाहत आहे याच्यामध्ये 30 ते 40 हजाराचा माल आहे, तो सुद्धा फेकण्याच्या लायक झालेला आहे. जनरेटरचं भाडं विचारलं तर जनरेटर भाड्याने भेटत नाही आहे. ॲक्च्युली खूप थोडासा तुरळक पाऊस झाला होता, तरीसुद्धा एवढी मोठी प्रकारचे हे व्हावं की दिवसभर लाईट नाही यावं, ही एक खेदजनक बाब आहे. आणि छोट्या छोट्या जे दुकानदार आज खूप संकटामध्ये आहे, ॲक्च्युली धंदे नाही आहेत आणि त्यानंतर अशा प्रकारचं जर नुकसान आम्हाला प्रत्येकाला सहन करावं लागलं तर कशा प्रकारे दुकानदारांनी जगायचं याचं अवश्य एकदा लाईट बोर्डाने एकदा लक्ष द्यावं व इथून पुढे अशा गोष्टी होणार नाही याची अवश्य काळजी घ्यावी, ही सर्व ग्राहकांच्या वतीनं ही नम्र विनंती.
नमस्कार, मी साई वडापाव सेंटर छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून विशाल अशोक गुंजाळ बोलत आहे. आज ऐन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी लाईटीची कोणतीही पूर्व सूचना न देता महावितरणाने या ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित केल्यामुळे आज मंचर शहर हे प्रामुख्याने तालुक्याचं मोठं गाव असल्याकारणाने या ठिकाणी तालुक्यातून अनेक व्यापारी वर्गातले मंडळी लोक, शेतकरी वर्ग या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. परंतु आज विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे आज आमचे या मार्केटमध्ये मंदीचं सावट पसरलेलं आहे. यापासून लाईट नसल्यामुळे आज आमच्या उद्योग व्यवसायाला आहे ना खूप मोठा फटका पडलेला आहे. आता या ठिकाणी आमच्याकडं थंड पेय वगैरे असतं, पाणी बॉटल असते. उन्हाळ्यामध्ये पाण्याचे थंड कोल्ड्रिंक या गोष्टींचा जास्त मागणी असते. आज दिवसभर पहाटे 4 वाजल्यापासून लाईट नसल्या कारणामुळे ना आज आम्हाला ग्राहकांचा खूप मोठा फटका बसलेला आहे.
Hello, Prasanna Lokhande, Prasanna electronics Manchar. Light विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे फार अडचणी येतात. गिरायकांच्या पण पुन्हा पुन्हा हेलपाटे होतात, काम वेळेवर होत नाही. तरी कृपया वेळेत विद्युत पुरवठा सुरळीत करावी ही विनंती.
मी बाळासाहेब धोंडीभाऊ पोखरकर. माझा व्यवसाय मंचरला वधूवर संस्था आहे लग्नाची. आज सकाळ धरून लाईट नाही आहे, मोबाईलला रेंज नाही आहे, इतकं ऑफिसचं सगळं नुकसान होत चाललं आहे. आज परिस्थिती नाजूक आहे. कधी येणार आहे लाईट, कधी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे? सगळ्या आजूबाजूचे लोकंसुद्धा त्याच्यामुळे पूर्ण तरसलेली आहेत. तर याचे या पावसामुळे सुद्धा भरपूर काही अडचणी निर्माण झालेली आहेत. लवकरात लवकर याची सोय करावी.
हां, मी किरण महाजन, वेदांती आयुर्वेदिक औषधालय हे माझं दुकान आहे. तर आज सकाळपासून जवळजवळ लाईट नाही आहे, पूर्ण अंधार आहे दुकानात. घामाने फार चिंब झालेलं आहे, अक्षरशः घामाने आंघोळ केलेली आहे. तर मोबाईल बंद झालेत, काटा वजन करताना काटा वजनसुद्धा होत नाही आहे दुकानात. त्यामुळं पूर्ण हैराण झालेलं आहे. त्यामुळं MSEBचा मी पूर्ण पूर्ण निषेध करतो. त्यांनी तात्काळ वीज उपलब्ध करून द्यावी ही विनंती.
माझं नाव केतन रमेश थोरात. माझ्या दुकानाचं नाव के के शू कॉर्नर आहे. सकाळपासून दुकानात लाईट नाही आहे, त्याच्यामुळं गिऱ्हाईक जे बाहेरून उन्हाने दमून येतात ते त्यांना पण पंखा नसल्यामुळं ते पण दुकानात एक मिनिट पण थांबत नाही आहे. थोडासा पाऊस पडला तरी लगेच लाईट जाते. त्याच्यामुळं वीज मंडळाने याच्यावरती व्यवस्थित काहीतरी कारवाई करावी. लोकांना खूप मानसिक त्रास होतो आहे, तर त्यांनी याची खूप दक्षता घ्यावी ही विनंती.
हॅलो, माझं नाव शेखर मारुती धोत्रे, राहणार मंचर. वीज खंडित झाल्यामुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मंचर शहरामध्ये अनेक दुकानांमध्ये कामकाज ठप्प झालेलं आहे. घरांमध्ये बसवत नाही आहे, लहान मुले आहेत, दवाखान्यांमध्ये लाईट नाही आहे. याची सोय कृपया वीज पुरवठा मंडळांनी करावी.